बागलाणच्या नामपूर जिल्हा परिषद मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित झाल्याने या मतदारसंघातील चुरस अधिक वाढली आहे. त्यापाठोपाठ अनेक मातब्बर उमेदवार रिंगणात उतरले असून बागलाणचे माजी आमदार दलित मित्र स्वर्गीय पंडितराव धर्माजी पाटील यांची नात, सक्षम नेतृत्व, संवेदनशील नेतृत्व, आवाज जनतेचा, सदैव जनतेसोबत, आधुनिक विचार, प्रामाणिक नेतृत्व सौ नयना किरण पाटील यांना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत असून नामपूर जिल्हा परिषद गटातून उमेदवारीसाठी कंबर कसली आहे. त्यांचा प्रचाराचा शुभारंभ खिरमाणी गावातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाला असून त्यांनी खिरमाणी, खामलोण, नामपूर, मोराणे, सांडस, बिजोरसे, मळगाव, भामेर, टेंभे, खालचे महाड, चिराई टेंभे, वरचे बोढरी, तळवाडे, भामेर, शिरपूरवाडे, इजमाने, फोपीर, ध्याने, काकडगाव या गावांमध्ये नागरिकांच्या भेटी घेतल्या असून लोकांचा मोठा प्रतिसाद त्यांना प्रचंड मिळत आहे. आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवत सामाजिक कार्याचा विडा त्यांनी उचलला आहे. त्यांनी सांगितले की बागलाणचे दलित मित्र स्वर्गीय पंडित धर्मा पाटील हे केवळ एक नाव नाही तर संघर्षातून उभं राहिलेलं एक तेजस्वी व्यक्तिमत्व होते. त्यांचा आदर्श घेऊन समाजकार्य करण्यास सुरुवात केली असून नयनाताई पाटील यांनी तब्बल चाळीसहून अधिक देशातील प्रवास करून तेथील संस्कृती, कार्यपद्धती आणि विकासाचे मॉडेल्स त्यांनी अनुभवले आहेत. तीच प्रेरणा घेऊन गटात सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर काम करण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. नयना पाटील या दलित मित्र माजी आमदार यांच्या कार्यकर्तृत्वाच्या तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधित्व करत आहेत. या प्रसंगी खिरमाणीसह सर्वच नामपूर गटातून त्यांना जाहीर पाठिंबा असल्याचे प्रतिपादन खिरमाणीचे माजी सरपंच पंडित दाजी भदाणे यांनी केले. यावेळी प्राध्यापक किरण पाटील, गोविंद भदाणे, डोंगर भदाणे, प्रवीण भदाणे, मोठाभाऊ आहिरे, बापू बोरसे, सुनील आहिरे, अशोक गरुड, अनिल भदाणे, रोशन भदाणे, प्रकाश भदाणे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा, बागलाण.
सप्रेम नमस्कार. मी सौ नयना किरण पाटील भदाने खिरमाणी, जिल्हा जिल्हा परिषद गटासाठी, नामपूर गटासाठी महिला आरक्षण, सर्वसाधारण गट आरक्षण झालेलं आहे आणि ही एक खूप मोठी सुवर्ण संधी महिलांसाठी पण उपलब्ध झालेली आहे. मग या गटासाठी काम करताना मी प्राथमिक आरोग्य केंद्र जे आम्हाला समजलं गेलं आहे खिरमानी गटातील, ते पहिले मी सुरू करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर नामपूर गटातील जे क्रीडा संकुल बंद पडलेलं आहे, बंद अवस्थेत आहे, युवकांसाठी ते नॅशनल लेवलपर्यंत युवकांसाठी, युवतींसाठी ते राष्ट्रीय स्तरावर खेळू शकतील अशासाठी आपण लवकरात लवकर क्रीडा संकुलाचं पण पाठपुरावा करून ते पण सुरू करण्याचा माझा मानस आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना इतर उद्योग घरापर्यंत देऊन आणि तो माल परदेशात निर्यात करण्यापर्यंत माझी इच्छा आहे की इथून केलेले कार्य महिलांचं परदेशापर्यंत पोहोचावं. तसेच बाकी पण काही समस्या आहे, शेतीविषयक आहे, रस्ते, दळणवळण, सगळ्या याच्यावर आपण विचार करू, विचारपूर्वक सगळ्यांचा निर्णय घेऊन आणि पुढे ते देणार आहोत. रस्ते, दळणवळण सुविधा ही उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांचा माल सो पोहोचवणे हे सोपं जाणार आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आपण विरंगुळा केंद्र तयार करणार आहोत. मुलांसाठी पण आपण लहान मुलांसाठी वाचनालय तयार करायचा माझा मानस आहे. असं सर्वांगीण प्रकारे विकास करण्याचा माझा जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून नामपूर गटातून माझा मानस आहे. धन्यवाद.
परिषद गटाच्या निवडणुकीच्या निमित्ताने सौ नयनाच्या प्रचारानिमित्त आपण आमच्या खिरमानी गावात एक चौक सभेचं आयोजन केलेलं आहे आणि यामधून आपण आपल्या प्रचाराची रूपरेषा ठरवलेली आहे. तर नामपूर जिल्हा परिषद गटासाठीच्या ज्या समस्या आहेत, विशेष करून शिक्षण असेल, आरोग्य असेल, काही खेळासंबंधी समस्या असतील, रोजगारासंबंधी समस्या असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रस्त्यांचा प्रश्न असेल, तर या सर्व प्रश्नांना आपण निवडणुकीच्या माध्यमातून वाचा फोडणार आहोत आणि त्याला काय आपल्याला उपाययोजना करता येतील याच्यासाठी आपण ह्या जाहीरनाम्यामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. शेतकऱ्यांचं विशेषतः अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई कशी मिळेल याच्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. त्यानंतर शाळांचे आधुनिकीकरण असेल, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण उपलब्ध करून देणे, त्यानंतर युवकांना नोकरीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम देणे, युवकांसाठी रोजगार मेळावे भरवणे, महिलांसाठी हा गट आरक्षित झालेला आहे, त्यामुळे महिलांच्या बचत गटांसाठी आपल्याला नेमकं काय अजून करता येईल तो आपला विशेष करून प्रयत्न राहणार आहे. आता प्रचारानिमित्त फिरत असताना लक्षात आलं की नामपूरचं जे क्रीडा संकुल आहे ते सध्या आता बंद अवस्थेत आहे, तर ते आपल्याला कसं सुरू करता येईल ते आपण बघणार आहोत. गावोगाव आरोग्य सुविधा कशा वाढवता येतील आपल्याला ते आपण बघणार आहोत आणि शेतीपूरक उद्योगाला कशी चालना देता येईल ते पण आपल्याला बघायचं आहे. तर या निमित्ताने आपण विकासाची ग्वाही सर्व मतदार बंधू भगिनींना देतोय. सर्वांनी नयनाला भरघोस पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो. नयना ही स्वर्गीय लोकनेते आमदार पंडित भाऊ यांची नात आहे आणि पंडित भाऊंचे कार्य आपल्या सर्वांना ज्ञात आहे आणि याच कार्याला पुढे घेऊन जाण्याचा नयनाचा मानस आहे. त्यामुळे सर्वांचा पाठिंबा मिळेल ही अपेक्षा करतो आणि थांबतो.
हे नामपूर गटातून जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहे. त्यांना खिरमानी गावाने संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि पुढेही संपूर्ण गटात त्यांचं वक्तृत्व, त्यांचे विचार, सगळ्या गोष्टी पाहून मतदार सौ नयनाताईंना जरूर पाठिंबा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.